या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सोलापुरात पतीने पत्नीच्या छातीत चाकूने केले वार ; पत्नीच्या प्रियकराला पण जीवे मारण्याची धमकी. पत्नीसोबत राहत नसल्याचा राग मनात धरून पतीने तिच्या प्रियकरासमोर चाकूने छातीत वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच सोबत असलेल्या प्रियकराला सुद्धा ठार मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी पतीविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. लक्ष्मी विनोद सरवदे, वय 25 वर्ष, राहणार सध्या तेलघाणा सोसायटी, मोकळे मैदान, मर्दा मंगल कार्यालयाच्या बाजूला, लक्ष्मी मंदिर समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पती विनोद नामदेव सरवदे या राहणार जोशी गल्ली याच्या विरोधात होणार दाखल झाला. फिर्यादी व फिर्यादीचा प्रियकर मनोज चौगुले असे दोघे मंगळवार 29 एप्रिल 2025 रोजी पहाटे अडीचच्या सुमारास एमआयडीसी मधील अनंत तारा लोन शेजारील चौकात रिक्षाची वाट बघत थांबले असताना फिर्यादीच्या पती यातील आरोपीत मजकूर याने त्याच्या बुलेट मोटरसायकलवरून त्या ठिकाणी येऊन “तुझ्याशी दोन गोष्टी बोलायच्या” तसं फिर्यादीस बोलून फिर्यादीस बाजूला घेऊन “तू माझ्यासोबत राहणार नसशील तर मी तुला कोणासोबत राहू देणार नाही, आता मी तुला संपवत” असं म्हणून त्याच्या जवळील चाकू काढून फिर्यादीच्या छातीत दोन वेळा खुपसून तसंच डाव्या हातावर वार करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं फिर्यादीस गंभीर जखमी केलं. तसेच प्रियकर मनोज चौगुले यास हातातील चाकू दाखवून “तू जर आमच्यामध्ये आलास तर तुला पण संपवतो” अशी धमकी दिली आहे. या प्रकरणाचा तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक राधिका केंद्रे करतायत. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.